गडहिंग्लज तालुक्यातील बसर्गे येथे पारंपरिक बैलजोडी स्पर्धा उत्साहात. सजवलेल्या देखण्या बैलजोड्यांनी स्पर्धेला दिला सांस्कृतिक साज. राजेश पाटील यांच्या उपस्थितीत विजेत्यांचा गौरव आणि परंपरेचा सन्मान.
गडहिंग्लज तालुक्यातील बसर्गे येथे पारंपरिक शेती संस्कृतीचे जतन करणारी सुदृढ बैलजोडी स्पर्धा उत्साहात पार पडली. या स्पर्धेला शेतकरी, ग्रामस्थ आणि युवा वर्गाने मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद दिला. पारंपरिक वाद्याच्या गजरात रंगतदार मिरवणुकीने या स्पर्धेची सुरुवात झाली आणि परिसरात उत्साही वातावरण निर्माण झाले. स्पर्धेत विविध गावातील शेतकऱ्यांनी पारंपरिक पद्धतीने सजवलेल्या देखण्या बैलजोड्यांसह सहभाग घेतला. चार गटांमध्ये पार पडलेल्या या स्पर्धेत प्रत्येक गटात उत्स्फूर्त आणि चुरशीची स्पर्धा पाहायला मिळाली. या स्पर्धेच्या माध्यमातून बैलांचे सामाजिक योगदान, शेतकऱ्यांचे श्रम आणि ग्रामीण परंपरेचे महत्त्व अधोरेखित झाले. या विशेष कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे चंदगड विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार राजेश पाटील होते. त्यांनी विजेत्या स्पर्धक शेतकऱ्याचा गौरवचिन्ह व पारितोषिक देऊन सत्कार केला. यावेळी बोलताना पाटील म्हणाले, ग्रामीण भागातील अशा स्पर्धा परंपरा जपण्याबरोबरच शेतकऱ्यांमध्ये आत्मभान आणि आत्मविश्वास जागवतात. शेतीसाठी बैलांचे योगदान अमूल्य असून या परंपरेचा सन्मान होणे गरजेचे आहे. कार्यक्रमाला सरपंच भारती रायमाने, जयसिंगराव चव्हाण, मंडळ अध्यक्ष बाळेश नाईक, प्रवीण शिंदे, केदार नारगोडे, वसंत चौगुले, भागोजी कागणकर, सुशांत नौकुडकर यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी आणि युवा कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. ही स्पर्धा म्हणजे केवळ स्पर्धा नव्हे, तर एक सामाजिक संदेश देणारा उपक्रम होता, ज्यातून परंपरेचा सन्मान आणि ग्रामीण संस्कृतीचे सशक्त चित्रण घडले.